केंद्र सरकारने पहिल्याच मंत्रिमंडळात पालघरच्या वाढवण येथे उभारण्यात येणाऱ्या वाढवण बंदराला अखेरची मंजुरी दिल्यानंतर पालघर जिल्ह्यातील बंदराला विरोध करणाऱ्या मच्छीमार आणि भूमिपुत्रांच्या संघटना एकवटल्या आहेत. पालघरच्या वाढवण येथील मंदिरात आज बंदराला विरोध करणाऱ्या संघटनांची महत्त्वाची बैठक पार पडली असून यानंतर वाढवण बंदर आणि सरकारच्या प्रतिकृतीचं दहन करण्यात आलं. यावेळी स्थानिक मच्छीमार आणि भूमिपुत्रांकडून सरकार आणि JNPA विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. वाढवण बंदर विरोधात यापुढील आंदोलन आणखीन तीव्र करणार असल्याचा इशारा देखील बंदर विरोधी संघटनांनी दिला आहे. लवकरच या बंदराच्या विरोधात पश्चिम किनारपट्टीवरील स्थानिक भूमिपुत्र जलसमाधी आंदोलन करणार असल्याचा इशाराही यावेळी या बैठकीत घेण्यात आल्याचं संघटनांकडून सांगण्यात आलंय.
वाढवण बंदराच्या संदर्भात मागील 2 दिवसांपूर्वी कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि जवळपास 76,000 करोड रुपयांची मंजुरी या प्रकल्पासाठी मिळाली. माझं असं मत आहे की भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं एक सरकार असेल की एक समृद्ध पर्यावरण आणि समृद्ध नैसर्गिक वातावरण असलेली भूमी आणि इथला भूमिपुत्र स्थानिक यांना उद्ध्वस्त करण्यासाठी एवढ्या मोठ्या रकमेची तरतूद या सरकारने केलेली आहे. यावरनं या सरकारची मनोवृत्ती स्पष्ट झालेली आहे. कॅबिनेटमध्ये निर्णय घेण्यासाठी आधार घेतला गेला तो लोकसभेचा या भागात झालेलं सत्ता पक्षाला मतदान, परंतु या भ्रमात सरकारने राहू नये, कारण की हे मतदान जरी लोकांना भ्रमित करून केलं गेलेलं असलं तरीसुद्धा या निमित्ताने या आंदोलनाच्या आगीमध्ये तेल ओतण्याचं काम इथे केलेलं आहे. लोकांना सरकारची धूर्त चाल कळून चुकलेली आहे. संपूर्ण किनारपट्टी सत्ता पक्षाला मतदान होण्यासाठी जे काही कारस्थान रचलं गेलं त्या कारस्थानाला थोड्याफार प्रमाणात इथली जनता, इथली भोळी जनता बळी पडलेली आहे. परंतु लवकरच ही चूक आमच्या सगळ्या जनतेच्या लक्षात आलेली आहे आणि पुढील लढा अतिशय तीव्र करणार आहोत आणि दिल्लीपर्यंत धडक देऊन आम्ही या आंदोलनाची दखल घ्यायला सरकारला भाग पाडणार आहोत. हा आमचा निर्धार आहे.
पुढील रणनीती कशी असणार आहे आपली?
सुरुवातीपासूनच आम्ही जनजागृती या गोष्टींवर भर दिलेला आहे आणि कायदेशीर लढाई आमची एक समांतर चालूच आहे. हरित लवादाकडे आम्ही आमची कैफियत मांडलेली आहे, तिथून सकारात्मक निर्णय आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला विश्वास आहे. त्याचबरोबर रस्त्यावरची लढाई, रास्ता रोको, त्याचप्रमाणे सरकारी कार्यालयांना घेराव हे आमच्या रणनीतीमध्ये पहिल्यापासून आंदोलनामध्ये समाविष्ट आहे. पण एक निर्वाणीचा इशारा म्हणून दिल्लीला जंतर मंतर या ठिकाणी सर्व संघटना म्हणजे कोकणातील प्रकल्प प्रस्तावित असलेले ज्या ज्या ठिकाणचे भूमिपुत्र आहेत त्या सगळ्यांचा मिळून एक दिल्लीला जंतर मंतरला मोठा मोर्चा, मोठा आंदोलन करण्याचा आमचा मानस आहे. तो लवकरच आम्ही येत्या महिन्यामध्ये पूर्ण करू. त्यासाठी नियोजन करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
ही जी बंदराला मान्यता दिलेली आहे, ह्या मान्यतेला आमच्या गावकऱ्यांची किंवा इथल्या स्थानिकांची अजिबात मान्यता नाही. झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये जो काही पैसे वाटून मतदान झालेलं आहे आणि त्यामुळे जो निर्णय झालेला आहे त्याला गावकऱ्यांनी असं समजू नये किंवा केंद्र शासनाने असं समजू नये की आम्ही हा निर्णय म्हणजे बंदराच्या बाजूने लागलेला आहे म्हणून. आणि त्यामुळे आम्ही ह्या सरकारचा हा निर्णयाचा जाहीर निषेध करतोय आणि यापुढे आमची जी काही आंदोलनं असतील ही अधिक तीव्र स्वरूपात केली जातील. आणि आजच्या सभेमध्ये आम्ही जलसमाधी आंदोलन जोपर्यंत सरकार हा निर्णय रद्द करत नाही तोपर्यंत करू असं झालेलं आहे.